प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. देवळा एज्युकेशन सोसायटी संचालित I S O मानांकन व मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा द्वितीय क्रमांक प्राप्त जिजामाता कन्या विद्यालय, देवळा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस. इयत्ता पाचवी ते दहावीसाठी सेमी, नॉन सेमी माध्यमांकरिता प्रवेश सुरू. आमच्या शाळेत आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा. विविध स्तरावर नावलौकिक प्राप्त संस्था. शाळेची ठळक वैशिष्ट्ये: शिस्त, गुणवत्ता, पारदर्शकता या त्रिसूत्रीनुसार विद्यार्थ्यांचा विकास हाच आमचा ध्यास. प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ, प्रशिक्षित व अनुभवी शिक्षक उपलब्ध. ज्ञानसमृद्धी माध्यमातून इंग्रजी, गणित, विज्ञान या विषयांची विशेष तयारी. इयत्ता दहावी निकालाची यशस्वी परंपरा. इयत्ता आठवीसाठी एन एम एम एस व इयत्ता दहावीसाठी एन टी ए स्पर्धा परीक्षांचे जादा मोफत तासिका. प्रत्येक महिन्यात सराव चाचणी परीक्षेचे आयोजन. विद्यार्थी हजेरी, गृहपाठ व शिस्ती याबाबत शिक्षकांचे विशेष लक्ष. स्पर्धा परीक्षा, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा, इयत्ता पाचवी नवोदय परीक्षा, इयत्ता आठवी स्कॉलरशिप परीक्षा, विज्ञान प्रदर्शन, विज्ञान नाटिका सादरीकरण, अखिल भारतीय विज्ञान मेळावा, तालुकास्तर, जिल्हास्तर, राज्यस्तरावर निवड. विज्ञान शिक्षकांचे विशेष मार्गदर्शन. इयत्ता दहावीसाठी विशेष सराव परीक्षा. इयत्ता पाचवी ते दहावी संस्थांतर्गत चित्रकला प्रदर्शन, सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा, शासकीय चित्रकला इंटरमिजिएट व एलिमेंटरी ग्रेड परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी व त्यासाठी जादा तासिकांचे नियोजन व सराव. विविध मैदानी खेळ स्पर्धेत जिल्हा, राज्य व राष्ट्रीय पातळीवर स्पर्धांमध्ये यश संपादन. हस्ताक्षर सुधार प्रकल्प. इयत्ता दहावी विशेष तयारी. अद्ययावत संगणक लॅब, संगणकांचे अद्ययावत प्रशिक्षण व संगणक हाताळण्याची संधी. इयत्ता पाचवी ते आठवीसाठी मोफत पाठ्यपुस्तक सुविधा. इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना विविध शिष्यवृत्ती योजनांचा लाभ. विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा विकास व्हावा यासाठी कलेचे विशेष मार्गदर्शन. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी ग्रंथालय व वर्ग वाचनालय. पालक सभेचे आयोजन तसेच प्रत्येक शनिवारी पालक प्रशालेस भेट देऊ शकतात व तसेच शिक्षक पालक व माता पालक संपर्क व मार्गदर्शन. विद्यार्थी आरोग्य दृष्टीने योगा वर्ग व मार्गदर्शन मूल्य शिक्षण वर्ग.
शासकीय पोषण आहार योजनेअंतर्गत इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना उत्कृष्ट व चविष्ट मध्यान्ह भोजन सुविधा. दरवर्षी निसर्गरम्य ठिकाणी सहलीचे नियोजन. टीप: सदरचा प्रवेश हा मूळ कागदपत्र जमा करूनच अंतिम केला जाईल. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. सोबत शाळा सोडल्याचा दाखला, दोन पासपोर्ट फोटो, संचयी नोंदपत्र, राष्ट्रीयकृत bank passbook xerox, Aadhaar card xerox. कार्यालय वेळ सकाळी आठ ते दुपारी बारा. संपर्क मुख्याध्यापिका सौ प्रतिभा सागर मॅडम, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो तीन पासष्ट झिरो आठ पंचेचाळीस. पर्यवेक्षक श्री संजय पगार सर, मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्याऐंशी सत्तेचाळीस. लिपिक सत्तर अठ्ठावीस तीस चौऱ्याहत्तर सव्वीस.